नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने गोड रव्याचे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने आपण या ठिकाणी बनवले आहे. तुम्ही बघू शकता किती जाळी आली आहे आणि अगदी सॉफ्ट तयार होतात. त्याचबरोबर लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा त्यांच्या डब्यामध्ये देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. 8 दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवले तरी खराब होत नाहीत.
या रेसिपीला सुरुवात करूया.
तर एका बाउलमध्ये आपल्याला 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे. याला चिटोरी रवासुद्धा म्हटलं जातं किंवा 0 साईजचा रवाही म्हटलं जातं. यामध्ये अर्धा कप खवून घेतलेला ओला नारळाचा चव टाकायचा आहे किंवा तुम्ही पिकलेलं केळसुद्धा या ठिकाणी वापरलं तरीही चालेल. यामध्ये आपल्याला 3/4 कप इतकी साखर टाकून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पिठी साखर न घेता अख्खी साखर मी या ठिकाणी वापरली आहे. 2 छोटे चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि 2 मोठे चमचे यामध्ये आपल्याला घरचं फ्रेश दही टाकायचं आहे. खूप जास्त आंबट दह्याचा वापर करू नका. तर दही परफेक्ट घरी कसं लावायचं याची रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. त्यानंतर यामध्ये 3/4 कप इतकं रूम टेम्परेचरचं दूध टाकायचं आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. झाकण ठेवून 30 मिनिटासाठी हे रेस्ट करायला ठेवायचं आहे. एक 30 मिनटं झालेले आहे. आता याला पुन्हा फेटून घ्यायचं आहे. यातली जी साखर होती ती पूर्ण मेल्ट झालेली आहे. चांगलं फेटलं गेलं एखाद मिनटासाठी की मग 4 वेलदोडे कुटून टाकायचे, चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी चारोळी होती ती मी ॲड केली आहे. चारोळी टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये टाकू शकतात किंवा ड्रायफ्रूट्स न टाकतासुद्धा हे आप्पे खूप चविष्ट लागतात. आता सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एखाद मिनटासाठी चांगला याला फेटून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण खूप पातळही करायचं नाही आहे आणि खूप घट्टही करायचं नाही आहे. व्यवस्थित अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालं पाहिजे, नाहीतर मग आपले आप्पे व्यवस्थित तयार होत नाही. आता आपण आप्पे तयार करायला घेऊयात. तर आप्पे पात्राला आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी खूप कडकडीत असं हे आप्पे पात्र गरम करू नका, कारण हे गोडाचे आप्पे आहे, हे लवकर जळतात खालून, नाही तर थोडं थोडं ह्यामध्ये आपल्याला मिश्रण टाकायचं आहे. खूप गच्च भरून टाकायचं नाही, नाही तर मग हे आप्पे फुलतात आणि वरती येतात. हे बघा, थोडा थोडा गॅप ठेवलेला आहे मी. आणि आता झाकण ठेवायचं. मंद आचेवर आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी हे वाफवून घ्यायचे आहे, चांगले शेकून घ्यायचे आहे. वरची बाजू तुम्ही बघू शकता अगदी कोरडी झालेली आहे. पुन्हा पलटवण्याच्या आधी एक एक दोन दोन थेंब मी यावर साजूक तूप टाकून घेणार आहे आणि आता हे सर्व पलटवून घ्यायचे आहे.
जर आप्पे पात्र खूप गरम झालं असेल तर तुम्ही थोडंसं एखाद दोन मिनटासाठी हे बंद करून घेतलं तरीही चालेल. दुसरी साईडसुद्धा आपल्याला चांगली शेकून घ्यायची आहे, त्यामुळे हे छान तयार होतात. तर अशा प्रकारे सर्व आप्पे आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहे. आप्पे तयार झाले की एका ताटामध्ये काढायचे आणि गरमागरम सर्व करा किंवा गार झाल्यावर सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गोड रव्याचे आप्पे करून बघा. रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.